स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली यांची मोठी कारवाई. सहा लाख पंधरा हजारांच्या मुद्देमालासह आंतरराज्य आरोपी जेरबंद. पोलीस असल्याची बतावणी करीत वयोवृद्ध इसमाची फसवणूक करून सहा लाख पंधरा हजार रुपये किमतीचा जवळपास पाच तोळ्याचा सोन्याचा ऐवज हातचलाखी करून लंपास करण्यात आला. याबाबत अधिक माहिती अशी की नारायण तातोबा चव्हाण पाटील, वयवर्षे शहात्तर, राहणार यमाजी पाटलाची वाडी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली हे दिनांक एक सहा दोन हजार पंचवीस रोजी आटपाडी ते भिवघाट येथील रोडवरील पेट्रोल पंपाजवळ मोटरसायकलवरून जात असताना कासिम सलीम इराणी, राहणार पठारे वस्ती, लोणी काळभोर, पुणे व अबुजर इराणी, राहणार वासन, जिल्हा ठाणे या दोघांनी आपण पोलीस असल्याची बतावणी करीत पुढे लुटालूट चालू आहे आणि तुमच्याजवळील दागिने काढून व्यवस्थित खिशात ठेवा असे सांगितले. त्याचप्रमाणे फिर्यादीने हे दागिने रुमालात बांधत असताना त्यातील एकाने मी व्यवस्थित बांधून देतो असे सांगत हातचलाखी करत सुमारे सहा लाख पंधरा हजार किमतीच्या सोन्याचे दागिने चोरले. सदरचा प्रकार उघडकीस आल्यानंतर फिर्यादी नारायण तातोबा चव्हाण यांनी ताबडतोब आटपाडी पोलीस स्टेशन येथे याबाबत गुन्हा दाखल केला. त्या अनुषंगाने सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार व त्यांच्या पथकाने तांत्रिक व गोपनीय बातमीदारामार्फत रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगार कासिम सलीम इराणी यास ताब्यात घेतले व त्याची कसून चौकशी केली असता त्याने आपला साथीदार अबुजर इराणी याच्या मदतीने ही चोरी केल्याचे कबूल केले. याबाबत अधिक चौकशी केली असता आटपाडी व जत पोलीस ठाणे या ठिकाणी आरोपीबद्दलचे फसवणुकीचे गुन्हे दाखल असल्याची माहिती मिळाली. सदर आरोपी हा रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगार असून त्याचेवर यापूर्वी कोल्हापूर, पुणे, पश्चिम बंगाल येथे मालमत्तेविरुद्धचे गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. सदर आरोपीकडून सहा लाख पंधरा हजार रुपये किमतीचा जप्त केलेला मुद्देमाल व दोन्ही आरोपींना पुढील तपासणीसाठी आटपाडी पोलीस ठाणेकडे वर्ग करण्यात आले असून पुढील तपास आटपाडी पोलीस ठाणे करीत आहे.